श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मकर संक्रांती आणि आपली प्रत्येकच महिन्यामध्ये बघा आता दोन एकादशी येतात. एक असते कृष्ण पक्षामध्ये, एक असते शुक्ल पक्षामध्ये. मग उद्या एकादशी आहे आणि उद्याची एकादशी खूप मोठी आहे, कारण की पौष महिन्यातील एकादशी आहे, षटतिला एकादशी. हा अतिशय सुवर्ण योग असा जुळून आलेला आहे तेवीस वर्षानंतर. मग या एकादशीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी अगदी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मग तो कोणता उपाय आहे, कशा पद्धतीने उपाय करायचा, कोणत्या वेळेत करायचा, हेच तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, हा उपाय केल्यानं मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत, ज्या काही सततच्या येणाऱ्या अडचणी आहेत, ते मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते नक्कीच दूर होतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी उद्या कितीही काम असू द्या, आता सण आहे म्हटल्यावर प्रत्येकाच्याच पाठीमागे काम असणार आहे, पण वेळात वेळ काढून आपल्याला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. कारण संक्रांत ही साधीसुधी नाही. अनेक वर्षानंतर असा योग जुळून आला आहे जो आपल्या कुटुंबाचे भाग्यच बदलू शकतो. मकर संक्रांत एकादशी तो दुर्मिळ काळ आहे जिथे सूर्यदेव आणि भगवान विष्णू या दोघांचा आशीर्वाद एकाच वेळी आपल्याला मिळणार आहे. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, आपल्या कुटुंबात येणाऱ्या सततच्या अडचणी, मग आर्थिक अडचणी असू द्या, आजारपण असेल, घरातले होणारे मतभेद, वादविवाद यासारख्या सर्व समस्या दूर होतील. अगदी न पिढ्याना पिढ्याचं दारिद्र्य दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे तो आपल्याला उद्या वेळात वेळ काढून करायचा आहे. मग तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आपल्याला सकाळी देवपूजा करत असताना किंवा देवपूजा झाल्यावर वेळ काढून विष्णू नामावली म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे. किंवा मग अगदी तुम्ही मोबाईलवरती जरी देवपूजा करत असताना लावलं तरी देखील चालेल. आता संक्रांत म्हणजे सूर्याचे उत्तरायण. पण जेव्हा याला एकादशीची समजा असा योग येतो, संक्रांती दिवशी एकादशी असा योग जुळून येतो, तेव्हा ब्रह्मांडात एक वेगळीच शक्ती असते, देवी ऊर्जा असते. आपल्याला आपल्या शास्त्रात देखील असं म्हटलं जातं की या दिवशी केलेलं एक छोटंसं समजा कृती देखील जन्मोजन्मीचे दारिद्र्य दूर करतं. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडेल की आम्ही पूजा करतो, दान करतो, पण फरक का पडत नाही? कारण आपण वेळ आणि वस्तू यांची सांगड घालत नाही. खरंच तुम्ही तुमचं स्वतःचं परीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल. आज आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. एक वस्तू सांगणार आहे तुम्हाला, तुमच्या मुलांच्या अगदी ज्या पद्धतीने प्रत्येक आईला माहिती आहे नजर कशी काढायची, त्या पद्धतीने मुलांवरून उतरून ती वस्तू फेकून द्यायची आहे. आणि अगदी घरातच वस्तू आहे, म्हणजे त्याला काही असा वेगळा खर्च नाही का समजा आपल्या आता घरात नाही मग मी हा उपाय करू शकत नाही, असा म्हणजे काही बहाणाच आपण करणारच नाही. आता हा उपाय प्रत्येक आईनं म्हणजे घरातील कोणत्याही व्यक्तीनं जरी हा छोट्या मुलांसाठी उपाय केला तरी देखील चालेल. आपल्याला लागणार आहेत काळे तीळ, जे शनी दोषाचे निवारण करतात आणि नकारात्मकता शोषून घेतात. तसेच झेंडूचे फूल, आता सण आहे म्हटल्यावर फुलं तर प्रत्येकाच्याच घरी असणार आहेत, काळे तीळ पण आहेत. झेंडूचे फूल हे समृद्धीचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे. अखंड अक्षदा एकवीस घ्यायचे आहेत, लक्षात घ्या. तांदूळ अगदी निवडून घ्या, तुटलेला फुटलेला घेऊ नका. अक्षदा म्हणजे ज्याचा कधीच क्षय होत नाही. आता यासाठी एक वाटी किंवा पात्र घ्या किंवा हातात घ्या. आता हे सगळं साहित्य काय करायचं आहे, हातात घ्यायचं. आपल्या मुलाला पूर्व दिशेला एक आसन द्यायचं आणि पूर्व दिशेला तोंड येईल या पद्धतीने बसायचं. आता त्याच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा हे आपल्याला सर्व ओवाळून घ्यायचे. ओवाळत असताना मनातल्या मनात कुलदेवतेचं, स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्या. तसेच पण हे ओवाळलेलं साहित्य फेकायचं कुठं, असा लगेच आपल्याला प्रश्न निर्माण होतो. तर हेच तर सर्वात मोठं गुपित आहे. जर तुम्ही हे चुकीच्या जागी टाकले तर त्याचे परिणाम जे आहेत ना परिणाम, ते उलट आपल्याकडे उलट येतात, चुकीचे परिणाम येतात. साहित्य आपल्याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे आहे किंवा निर्जन ठिकाणी टाकायचे आहे की कोणाचाही त्यावर पाय पडला नाही पाहिजे, ओलांडलं नाही पाहिजे. यामुळे मुलांच्या भविष्यातील सर्व जे काही अडचणी, विघ्न आहे ते दूर होतात. केवळ ओवाळणं पुरेसं नाही. या दुर्मिळ योगावर आता बघा तुम्ही देखील आपण नक्कीच लक्षात आणू शकतो की या दोन तीन वर्षामध्ये असा योग नव्हता आला, तसा हा तेवीस वर्षानंतर योग आलाय. संक्रांतीला दान आणि मोक्षाचे रान अशी म्हण आहे बघा. तिळगुळ दान, काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष दूर होतो. वस्त्रदान गरिबांना, समजा आता सध्या थंडीचे दिवस आहेत, मग आपण उबदार कपडे नक्कीच दान करू शकतो. अगदी प्रत्येकाने यथाशक्ती दान करा. म्हटलंय म्हणजे आपल्यालाच नाही ना आपण दान करायला जावं हे चुकीचं आहे. एकादशीला सात्विक अन्नच घेण्याचा प्रयत्न करा आणि दान करणं एकादशीला हजार पटीनं फळ प्राप्त होतं. गाईला गुळ आणि चारा खाऊ घाला.
तसेच फळ खाऊ घातलं तरी चालेल, कारण की गाईच्या अंगात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मकर संक्रांत आणि एकादशीचा हा संयोग म्हणजे विष्णू सूर्य शक्तीचा संगम आहे. या दिवशी भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी काही अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत ते आपण पाहणार आहोत. आता विष्णू लक्ष्मी प्राप्तीसाठी तिळाचा उपाय. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जो आपला देवपूजेचा बघा तांब्या या धातूचा तांब्या घ्यायचा, नसेल तर हरकत नाही, स्टीलचा घ्या, ग्लास घ्या. त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं स्वच्छ, थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे पाणी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर किंवा शालिग्रामवर अर्पण करायचं. थोडक्यात आपण उद्या तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालेल. यामुळे पितृदोष कायमचा दूर होतो, घरात लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहतो. आता मुलांच्या प्रगतीसाठी एकवीस अक्षदांचा मंत्रोपचार, म्हणजे या जी अक्षदा आहेत ना त्या आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आता बघा, मुलांवरून ओवाळून टाकण्यासोबतच हा छोटा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, एकवीस अखंड तांदूळ घ्या, ते हातात धरून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करा. एकवीस वेळा करा, तुम्हाला जर वेळ असेल तर एकशे आठ वेळा म्हणा. त्यानंतर ते तांदूळ एका पिवळ्या कापडात बांधून देवापाशी ठेवा किंवा मुलांच्या जी अभ्यासाची जागा आहे त्यांचं समजा वह्या पुस्तकं ठेवतेत तिथं ही पोटली बांधून ठेवून द्या. मुलांची एकाग्रता वाढते आणि त्यांच्या कामातील जे काही अडथळे आहेत ते देखील दूर होतात. तुळशीची विशेष पूजन. एकादशी म्हणजे तुळशीचा अतिशय प्रिय दिवस आहे बघा. या दिवशी काय करावं तर संध्याकाळी तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, दिव्यात एक झेंडूचे फूल ठेवा किंवा बाजूला ठेवा. तुळशीला अकरा प्रदक्षिणा, आता तुळशीला जर प्रदक्षिणा घालता येत नसतील तर स्वतःभोवती घाला. आता एकादशीला तुळशीला पाणी घालू नये आणि पाणी देखील तोडू नये. फक्त दिवा लावून हळदी कुंकू वाहून पूजा करावी, प्रार्थना करावी. दरिद्रता निवारण, दीपदान. आता काय करावे, घरातील मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना तिळाच्या तेलाचा दिवा लावा. शक्य असल्यास या दिवशी सायंकाळी पिंपळाच्या झाडापाशी सुद्धा एक दिवा लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, दुःख आणि दारिद्र्य बाहेर जाते आणि सकारात्मकतेचा प्रवेश होतो. दान महापुण्य फळ. मकर संक्रांत आणि एकादशी या दोन्ही दिवशी दानाचे महत्त्व दहा पटीने वाढते. आता काय दान करावे, काळे तीळ, गूळ, नवीन धान्य, वस्त्र, तसेच बघा शिदा म्हणजे आपण कोरडे धान्य देखील देऊ शकतो, पीठ पण देऊ शकतो, डाळी, साखर. गरजू व्यक्तींना, ब्राह्मणांना शिदा द्या, दान करा. आता उद्या एकादशी आहे म्हणून फक्त तांदूळ सोडता तुम्ही काहीही दान करा बघा. आता घरासाठी विशेष उपाय आहे. ज्यांच्या घरात सतत समजा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो त्यांनी एकादशीच्या संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, त्यात चिमूटभर काळे तीळ टाकायचे. यामुळे महालक्ष्मी स्थिर राहते आणि घरात कधीही अन्नधान्याची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. बघा, अगदी घरच्या साहित्यात होतील असे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.